हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत. लोकमत या पेपरला आलेले. पटकन आपण जाहिरातीकडे वळूया. बघा, ही जाहिरात आहे ग्रामविकास शिक्षण संस्था लोहारा, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक सिद्धार्थ उच्च माध्यमिक विद्यालय, डवकी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया येथील वीस टक्के अनुदानित उच्च माध्यमिक विज्ञान शाळा आहे. बघा, हे वीस टक्के अनुदानित उच्च माध्यमिक शाळा आहे. तुम्हाला सांगतोय, आता कोणती शाळा येवो, वीस टक्के असो की चाळीस टक्के असो की साठ टक्के असो, तुम्ही तत्पर राहा आणि पटापट मुलाखतीस तयारी राहा, तयारीला लागा. कारण का यानंतर कोणत्याही जाहिराती येतील याची शाश्वती नाही. जे आहे वीस टक्के, त्या वीस टक्केला अनुसरून तुम्हाला या ठिकाणी पेमेंट पण दिला जाईल. बघा, माननीय उच्च उप माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे पत्र क्रमांक दिलेला आहे. बघा, पंधरा दहा दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यता दोन हजार तेवीस चोवीसनुसार खालील पदे भरावायचे आहेत. पदांचे नाव बघा या ठिकाणी दिलेले आहे मराठीमध्ये आणि माध्यम दिलेलं आहे, वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असं दिलेलं आहे. आणि पद रिक्त होण्याचे कारण म्हणजे या ठिकाणी आता वीस टक्के ही इंग्लिश मीडियम म्हणजे कसं आहे, वीस टक्के शाळा आहे आणि एक तर उच्च माध्यमिक आहे, म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी हे आहे. त्यामुळे या ठिकाणी निघणारे पहिलं जे पद असेल ते नवीनच असेल. बघा, पहिलं पद आहे रसायनशास्त्रासाठी पदसंख्या एक, M S C B Ed शैक्षणिक पात्रता मागितली. आता या ठिकाणी सायन्स आहे तर हे सर्व M S C B Ed आणि एम ए बी एड अशा प्रकारे त्यांनी शैक्षणिक पात्रता मागितली. माध्यम आहे, आता एम एस सी केमिस्ट्रीमध्ये तर माध्यम इंग्रजी आहे. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार मिळेल आणि पद रिक्त होण्याचे कारण म्हणजे नवीन पद भरती. दुसरं आहे मॅथेमॅटिक्ससाठी, गणितासाठी दोन पदे आहेत या ठिकाणी. दोन आहे का एक आहे? एकच पद आहे. ओके, गणितासाठी सुद्धा एक पद आहे. M S C B Ed पाहिजे. मॅथेमॅटिक्समध्ये इंग्रजी माध्यमातून शिकवायचं आहे. शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी मिळेल आणि नवीन पद आहे. तिसरं जे आहे इंग्रजी मराठीसाठी, हे दोन विषयामध्ये एकच पद पाहिजे. एम ए बी एड इंग्रजीसाठी मराठीसाठी, ओके, दोन विषयामध्ये एक पद पाहिजे. एम ए बी एड दोन विषयात पाहिजे. इंग्रजी आणि मराठी या दोन विषयामध्ये त्यांची शैक्षणिक पात्रता पूर्ण असायला पाहिजे. ओके, आणि विशेष म्हणजे शासकीय नियमानुसार वेतन श्रेणी नवीन पद आहे. मग चौथं जे पद आहे ते प्रयोगशाळा सहाय्यकाचं एक पद आहे. बारावी सायन्स पास पाहिजे या ठिकाणी सुद्धा आणि इंग्रजी एच एस सी म्हणजे काय बारावी सायन्स, ओके, सोबतच M S C I T, Marathi व इंग्रजी टायपिंग पास असल्यास प्राधान्य आणि वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार हे सुद्धा नवीन पद भरती आहे. म्हणजे या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यकाचा म्हणजे शिक्षकेतर पदाची सुद्धा भरती आहे. सोबतच बघा, शंभर टक्के अनुदानित माध्यमिक विद्यालय याच संस्थेची शंभर टक्के अनुदानित माध्यमिक विद्यालय त्या ठिकाणी सुद्धा <clears throat> भरती केला जाईल. या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर सहाय्यक माध्यमिक विभागाचं एक पद आहे आणि ते एच एस सी विज्ञान म्हणजे ओके प्रयोगशाळा परिसर याला सहाय्यक माध्यमिक विभागाअंतर्गत प्रयोगशाळा परिसराचं एक पद, एच एस सी विज्ञान म्हणजे बारावी सायन्स पाहिजे, इंग्रजी, ओके, एच एस सी म्हणजे बारावी सायन्समध्ये सुद्धा त्याला इंग्रजी माध्यमातून शैक्षणिक पात्रता उत्तीर्ण असायची आहे किंवा उत्तीर्ण असायला पाहिजे. M S C I T आणि M S C I T pass पाहिजे, मराठी व इंग्रजी टायपिंग पास पाहिजे, ओके, असल्यास प्राधान्य दिलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. शासकीय नियमानुसार वेतनश्रेणी दिलं जाईल आणि स्वेच्छानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेलं आहे, कारण त्यांनी व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतलेले असेल. नंतर आहे या ठिकाणी माहिती दिली की वीस टक्के अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक विज्ञान शाखेतील प्रयोगशाळा सहाय्यक व उच्च माध्यमिक शिक्षक पदांच्या मुलाखती व शंभर टक्के अनुदानित मुलाखत दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसला रोज शनिवारला वेळ अकरा ते चार वाजेपर्यंत होईल. म्हणजे तुमचे समजा वीस टक्के अंशतः अनुदानित असो की शंभर टक्के अंशतः अनुदानित असो, श सॉरी शंभर टक्के पूर्ण अनुदानित असो, दोन्ही संस्थेची मुलाखत दिनांक जे आहे ते सात डिसेंबरला आहे, शनिवारला अकरा ते चार वाजेपर्यंत. तर उमेदवारांनी आपला अर्ज व मूळ कागदपत्रासह छायांकित प्रतीसह सिद्धार्थ हायस्कूल, बघा सिद्धार्थ हायस्कूल संलग्न कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालयात डवकी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. आणि अध्यक्ष व सचिव आहे ग्रामविकास शिक्षण संस्था लोहारा, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया यांचे मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क क्रमांक दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी संपर्क साधून त्यांना विचारू शकता, अतिरिक्त माहिती त्यांची घेऊ शकता की संस्था कुठं आहे आणि कसे काय संस्था आहे. ओके, तर अशा प्रकारे ही जाहिरात होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर या जाहिरातीला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब करा, मित्रांनासुद्धा सबस्क्राईब करायला भाग पाडा आणि पटापट आपलं यूट्यूब चॅनल असंच तुम्ही बळकट करा. तुम्हाला यानंतरही असेच महत्त्वाचे जाहिराती उपलब्ध होत राहतील, त्यासाठी आताच आपल्या जाहिरातीला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशा महत्त्वाच्या एका जबरदस्त पुढील जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.